या अगोदरच्या पाठामध्ये आपण रासायनिक बदल पाहिले. रासायनिक बदलमध्ये कोणते कोणते भौतिक बदल होतात आणि कोणते कोणते रासायनिक बदल होतात हे आपल्याला लक्षात आलं. अभिक्रिया केली होती, कशासोबत केली होती अभिक्रिया आपण प्रयोगातून? लिंबू आणि सोड्यासोबत आपण काय केली होती? अभिक्रिया केली होती. ती अभिक्रिया म्हणजेच त्यामध्ये शेवटी काय मिळालं आपल्याला? क्षार. म्हणजेच क्षार सोडा जे आहे ह्यामध्ये उदासीनीकरणामध्ये क्षार हा उत्पादित बनला, बरोबर आहे. पण त्याच भागामधलं आपल्याला आज रासायनिक बदल आणि व रासायनिक बंध मध्ये जेवढे घटक पाहिले त्यामधला एक उपघटक आहे मानवनिर्मित रासायनिक बदल. कोणता घटक? मानवनिर्मित रासायनिक.
मानवनिर्मित रासायनिक बदल.
आता मानवाने असे कोणते कोणते रासायनिक बदल केले असतील हे तुम्हाला माहित आहे का? सांगू शकताय कोणी यापैकी की मानवाने मानवनिर्मित केलेले रासायनिक बदल कोणते? उदाहरणार्थ पहा, तुम्ही जेव्हा आपण जेव्हा एक मिनिट जेव्हा या अगोदर जी आपण प्रयोग केला त्या प्रयोगामध्ये काय मिळालं होतं? आपण सोडा घेतला होता, सोड्यावर लिंबू चोळलं, म्हणजेच त्याच्यातनी बदल झाला. बदल झाला म्हणजेच काय, त्याची प्रॉपर्टीज बदलली. त्यामध्ये एका घटकातून दुसरा घटक बदलला ना, मग हा घटक बदलत असताना हे समीकरण कोण केलं? मानवाने, आपणच केलं ना. म्हणजेच तो काय झाला? मानवनिर्मित बदल झाला. मानवनिर्मित बदल म्हणसाल ना त्याला. जर आपल्याला कोणत्याही व्यक्तीला समजा अन्न घटक करत असताना अन्न ग्रहण केलं, अन्न ग्रहण केल्यानंतर मीठ आणि लिंबूचं जर सरबत करून थोडंफार प्रमाणात पेलं तर त्याचं प्रमाण काय होईल? त्यामुळे काय होईल? अन्न काय होईल? पचेल. म्हणजेच काय झालं, आपण काय केली ते एक प्रकारची मानवनिर्मित बदल करण्यासाठी आपण एक रासायनिक अभिक्रिया केली. ती अभिक्रिया आपल्याला आज परत पाहायची आहे, मानवनिर्मित रासायनिक बदल कोणते कोणते. तर सर्वप्रथम आपल्याला शाब्दिक समीकरण शिकलो या अगोदरमध्ये. शाब्दिक समीकरण प्रत्येकाला लिहिता येतात आतापर्यंतच्या अभ्यासानंतर. आपल्याला यानंतरचे शाब्दिक समीकरण प्रत्येकाला इथं आले पाहिजे, आपण परफॉर्म सुद्धा करू. परंतु तत्पूर्वी एक मी तुम्हाला हे सांगतो की जेव्हा मानवनिर्मित रासायनिक बदल होता त्याच प्रकारे एक उदाहरणार्थ आपल्याला जे इंधन आहे, इंधन कोणते कोणते आहे? पेट्रोल, रॉकेल, अजून डिझेल, पेट, अजून गॅस. हे सगळे काय नैसर्गिक स्रोतापैकी नैसर्गिक काय ते ते इंधन आहे. काय ते? इंधन. हे इंधन जेव्हा ज्वलन होतात, या जेव्हा अन्न घटक आपण तयार करतो किंवा कुठल्या प्रकारचे इंधन जाळतो, म्हणजेच त्याच्यातून काय मिळते आपल्याला? ऊर्जा मिळते. ऊर्जा मिळून राहिली म्हणजेच काय, तिथं कुठल्या ना कुठल्या प्रकारचा एक घटक जळून राहिलेला आहे आणि एक घटक तयार होऊन राहिलेला आहे. आता तुम्ही पहा, एक उदाहरणार्थ पहा, तुमच्या घरी अन्न शिजवत असताना ज्याच्या घरी चूल आहे, बरोबर आहे, किंवा आपण हे अगोदर पाहिलेलं आहे, किंवा हॉटेल्स वगैरे असताना काही अन्न पदार्थ बनवतात, त्याच्या खाली काय लावतात? पहिले लाकूड लावतात, बरोबर आहे. मग जळता जळता त्यामध्ये काय असते रे? धुपट निघते ना, काय निघते?
धुपट.
मग हेच अग्नी जेव्हा जळते तेव्हा कशाच्या मदतीनं जळते अग्नी? आग कशाच्या मदतीनं? ऑक्सिजनच्या साहाय्यानं अग्नी जळते, त्याशिवाय पेटच घेत नाही. म्हणजेच तिथं कशाचा वापर होऊन आला? ऑक्सिजनचा वापर आला. ऑक्सिजनचा वापर आला ना, ऑक्सिजनमुळे ते इंधन ज्वलन झालं. परंतु ज्वलन होत असताना त्यामधून शिल्लक निर्माण काय होऊन राहिलं? धुपट सुद्धा निघून राहिलं. धुपट म्हणजेच काय काय आहे ते?
Carbon dioxide.
Carbon dioxide. Carbon di नाही आहे तो, फक्त ऑनली कार्बन आहे.
Carbon
तो काय निघत आहे त्यामध्ये शिल्लक? कार्बन. मग यामध्ये अशी अभिक्रिया कशा पद्धतीची होते? इंधन जळत असताना इंधन जळून राहिलं, ती शाब्दिक समीकरण कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायची, कसे लिहायचे ते आपल्याला शिकायचं आहे, अभ्यासाचं आहे. पहा, सर्वप्रथम शाब्दिक समीकरण मध्ये इंधनाचे ज्वलन होत असताना त्यामध्ये काय असते? कार्बन असते. कार्बन घेतला, ठीक आहे, अधिक Oxygen आहे.
oxygen.
या दोघांची काय झाली? संयोग झाला. कार्बन आणि ऑक्सिजनचा काय झाला? संयोग झाला.
संयोग.
संयोगातून काय झालं? निर्मिती झाली. कशाची निर्मिती झाली?
Carbon dioxide.
carbon डायऑक्साइडची. बरोबर. कशाची झाली? Carbon dioxide.
Carbon dioxide.
मग आता हे समीकरण लिहित असताना आपल्याला रसायनशास्त्रामध्ये लिहित असताना कसं लिहिसाल? कार्बनचा
C
plus ऑक्सिजनचा O two, काय तयार होऊन राहिलं?
O two O two C O two
C O two होऊन राहिलं. म्हणजेच इथं निर्माण काय होऊन राहिलं?
C O two.
C O two. म्हणजेच कार्बन डायऑक्साइड हा त्या ज्वलनातून निर्मित झालेला पदार्थ आहे.
I
समजलं?
Yes.
तसंच दुसरं आहे. पहिलं उदाहरण कशाचं होतं आपलं? इंधन ज्वलनाचं. आता दुसरं उदाहरण आपल्याला कशाचं घ्यायचं आहे? विरल हायड्रोक्लोरिक आम्लाने शहाबादी फारसी फरशी जी आहे, शहाबादी फरशी म्हणजे स्टाईल असते ना, हे स्वच्छ करण्यासाठी कशा प्रकारची अभिक्रिया होते, कशा बनते हे आपण बघू.
Yes.
तर यामध्ये जेव्हा जे क्लीनर असतात आपल्या घरी वापरणारा, जे क्लीनर असतात ना आपण वापरतो, त्यामध्ये काय काय असते? कॅल्शियम कार्बोनेट प्लस हायड्रोक्लोरिक आम्ल, आणि यापासून तयार काय होणार राहिलाय? कॅल्शियम chloride, carbon dioxide व पाणी.
Calcium
किती घटक तयार होऊन राहिले?
तीन.
दोन घटकातून किती घटक तयार झाले?
तीन. तीन.
तीन झाले. का झाले? कारण हायड्रोक्लोरिक ऍसिडनं आणि कॅल्शियम कार्बोनेट यामध्ये काय झालं? संयोजन झालं. यामध्ये यामध्ये काय झालं? एक प्रकारचं ऑक्सिजन यामध्ये सी ओ टू तयार झाला होता. जेव्हा हायड्रोक्लोरिक ऍसिड जेव्हा होते कॅल्शियम कार्बोनेट मध्ये तेव्हा एक प्रकारचे सी ओ टू नावाचा गॅस सुद्धा तयार होतो. पण काही काळानं काय होते, त्याचे बुडबुडे कशाच्या माध्यमातून निघून जातात? बुडबुडे तयार झाले म्हणजेच काय झाले, तिथं सी ओ टू सुद्धा तयार झाला होता, परंतु ते बुडबुडेच्या स्वरूपात निघून जाते, म्हणजेच तिथं सी ओ टू काय झाला? एक्सपोज झाला. मग हायड्रोक्लोरिक ऍसिड हे द्रावण स्वरूपातनी असल्यामुळे, द्रावणीय रूपातनी असल्यामुळे तिथं काय तयार होऊन राहिलं? कॅल्शियम chloride एक पदार्थ तयार झाला, बरोबर आहे.
Calcium chloride.
परंतु या दोघांच्या मधून एक पदार्थ कोणता निर्माण झाला होता?
Carbon dioxide.
carbon Dioxide, जो कोणत्या फॉर्म मध्ये असते? बुडबुडेच्या स्वरूपातनी. आणि त्यामध्ये हे दोन्ही घटक फरशी जेव्हा स्वच्छ होते तेव्हा त्या फरशीला इथं काय तयार राहील शेवटी?
पाणी.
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 पाणी या दोन्ही घटकाला काय करते? क्लीन करते.
क्लीन.
काय करते? क्लीन करते.
क्लीन.
आता हे तिन्ही घटक आपण दोन झाले. तसंच तिसरं समीकरण आहे. तिसरं समीकरण कशा संदर्भातलं आहे? तर दुष्फेन पाणी सुफेन बनवणे. कशाने? दुष्फेन पाणी. पहा,
पेन बनवणे.
दुष्फेन पाणी वर्सेस वीज म्हणजे वर्सेस म्हणजे याची दोघांची काय झाली?
वर्सेस.
सुफेन तयार करावं लागतं. सुफेन पाणी बनवणे.
म्हणजे एक प्रकारचा एक प्रयोगही आहे हा. आपल्याला टार्गेट काय दिलं आहे, एम काय आहे की दुष्पेन पाण्याला आपल्याला कशाचं बनवायचं आहे? सुफेन पाणी. बरोबर आहे, लक्षात येऊन राहिलं ना? मग आता हे पाणी बनवत असताना याचं उदाहरणार्थ जर पाहिलं तर तुमच्या विहिरीमध्ये, जे परिसरामध्ये शेतामध्ये विहीर असते किंवा विहीर झाली, अजून आपल्या बोरचं पाणी झालं, तलाव झाले, तलाव नाही बोरचं पाणी, कारण ते जमिनीतून डायरेक्ट इंजेक्ट केलं जातं, बरोबर आहे, जमिनीतून.
Yes. Yes.
पण या पाण्यामध्ये असे काही घटक असतात, ते घटक कोणते कोणते असतात यामध्ये? दुष्पेन पाणीतले कोणते कोणते घटक आहेत? मॅग्नेशियम असेल, अजून मॅग्नेशियम, अजून कॅल्शियम क्लोराईड आहे काय? हे बघा, दुष्पेन पाणी जेव्हा असते त्या दुष्पेन पाण्यामध्ये काय काय आहे मी सांगितलं ना तुम्हाला, काय काय आहे?
Calcium, magnesium, chloride, sulphate.
उभं राहून सांग.
Calcium, magnesium, chloride, sulphate.
Sulphate हे त्या दुष्पेन पाण्यामध्ये प्रेझेंट आहे. काय काय सांगितलं त्यांनी?
Calcium
हळूहळू सांग. कॅल्शियम, मॅग्नेशियम, एक जण सांगा, एक जण, एक सांग तू.
कॅल्शियम, मॅग्नेसाइट आणि सल्फर.
कॅल्शियम आणि मॅग्नेसाइट आणि सल्फेट हे तिन्ही घटक दुष्पेन पाण्यामध्ये आहेत. आता हे तिन्ही घटक त्या पाण्यामध्ये असल्याच्यानं साबणाचं किंवा डिटर्जंटचं पाणी जर तिथं टाकलं तर तिथं फेस होणार नाही. त्या पाण्यात काय होणार नाही?
हे होणार नाही.
फेस होणार नाही. काय कारण होतं? त्यामध्ये सल्फेट आहे, अजून काय आहे?
कॅल्शियम.
कॅल्शियम आहे, आणखी
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियम. या तीन घटकामुळे त्या डिटर्जंटचा कुठल्याच प्रकारचा फेस तिथं निर्माण होणार नाही. मग या पाण्यानं आपल्याला काय करायचं आहे? सुफेन करायचं आहे. मग आता सुफेन पाणी करायचं असल्यास आपल्याला काय करावं लागेल? कॅल्शियम क्लोराईड घेतला, सोबत सोडियम कार्बोनेट घेतला. सोडियम कार्बोनेट म्हणजेच काय रे?
कॅल्शियम क्लोराईड आणि sodium carbonate.
N
Sodium carbonate म्हणजे चुन्याची खडी. या दोघांमध्ये काय झालं? संयोजन झालं. काय झालं? संयोजन झालं. या संयोजनातून काय निर्मिती झाली? कॅल्शियम कार्बोनेटची झाली, म्हणजे C A C O three ची निर्मिती झाली. आणि सोबतच काय तयार झालं? कॅल्शियम कार्बोनेट मध्ये सोडियम तयार झाला, म्हणजेच N A C L तयार झाला. N A C L झाला म्हणजेच ते पाणी काय झालं आता? सुफेन झालं.
सुफेन.
आता त्या पाण्यामध्ये काय होईल? फेस होईल. या अगोदरच्या पाण्यामध्ये फेस होणार काय? नाही.
नाही.
पण सुफेन केल्यानंतर त्याच्या पाण्यात काय होईल? फेस होईल. लक्षात आलं?
हो.
आता यामध्ये मी एखाद्या विद्यार्थ्याला विचारतो की कोणची रिॲक्शन इंद्रामध्ये होते ते त्यांना करून दाखवा. चले तूच सांगता येईल ना तुला? आता हे रिॲक्शन आपल्याला शाब्दिक समीकरण तुला लिहायचं आहे. चल लिहून दाखव. पहा, लक्षात आलं काय? हे बरोबर आहे का याचं?
Yes. Yes.
पहा, यानं लिहिलं बरोबर आहे, म्हणजेच याला समजलेलं आहे, प्रत्येकाला समजलेलं आहे इथं. म्हणजेच इथं कार्बनचा सी आला होता, ओ टू म्हणजेच काय? ऑक्सिजन.
Oxygen.
आणि या दोघांमध्ये संयोजन झाल्यानंतर काय निर्मिती झाली?
C O two.
C O two हा काय झाला त्याचा उत्पादक, उत्पादित झाला ना तो, त्यामधून काय झाला? सीओ टू उत्पादित झाला. तसंच कॅल्शियम कार्बोनेट मध्ये लिहित असताना याला जर समीकरणामध्ये लिहिलं कसं लिहाल? C A C O three plus hydrochloric acid म्हणजेच काय?
C A C O three plus H C L.
H C L. आता ही रिॲक्शन झाली, याचं संयोजन झालं, काय होईल तयार?
C A C L two C L two plus plus C O two plus H two O O
C A C L two plus C O two plus H two O. समजलं?
H two O.
म्हणजेच हे समीकरण इथं तयार झालं. समीकरण लिहिता येईल ना आता तुम्हाला? दुसरं समीकरण, तिसरं समीकरण कोणतं होतं की दुष्फेन पाण्याला आपल्याला सुफेन बनायचं होतं. आता या सुफेन पाण्याला बनवत असताना दुष्फेन पाण्याला कोणते कोणते घटक लागतील? आवश्यक घटक calcium chloride plus sodium carbonate.
या दोघांचं काय झालं होतं? संयोजन झालं. काय झालं?
संयोजन.
संयोजन झालं. संयोजन म्हणजे एकत्र झाले. जेव्हा एकत्र झाले तेव्हा याच्यातून निर्मिती कशाची झाली? कॅल्शियम कार्बोनेटची आणि सोडियमची, म्हणजे C A C O three ची आणि एन ए सी एल.
कॅल्शियम कार्बोनेट.
यामध्ये हे उत्पादित आहे. काय आहे?
उत्पादित.
उत्पादित. उत्पादित तयार झाले. या समीकरण तुम्हाला सगळ्यांना समजले, प्रत्येकाला लिहिता येतील. ठीक आहे. यानंतरच्या पुढच्या भागामध्ये आपण या पाठातला दुसरा भाग पाहू, म्हणजेच तो कोणता? आयनिक बंध आणि आयनिक बांध. ठीक आहे.